नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरीत आलेला अनुभव मला नक्कीच भविष्यात उपयुक्त ठरेल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांचं प्रतिपादन. रत्नागिरीत मॉडर्न सोशल मीडिया लॅब सुरू करून पोलीस विभाग अद्ययावत करणार, पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांची माहिती. कोकणातील नारळाच्या झाडावर चढणारी पावस मावळंगे येथील नेहा पालेकर हिचं होत आहे सर्वत्र कौतुक. आणि जागतिक महिला दिन रत्नागिरीसह जिल्ह्यात विविध उपक्रमांनी करण्यात आला साजरा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मी माझा इगो बाजूला ठेवून या जिल्ह्यासाठी प्रामाणिकपणे काम केलं, म्हणूनच माझ्या हातून इथे चांगलं काम झालं, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी केलं.
नव्हता, फोन कॉल नव्हता, बट इथे आल्यानंतर ड्रास्टिकली एकदम चेंज होता आणि इथे वातावरण पण वेगळा होता. तरीही म्हणजेच हळूहळू हळू त्यांनी जे आमच्यावर विश्वास दाखवला, आम्ही जे काही प्रकल्प सुचवला त्यांच्यासमोर मांडला, त्यांना लगेच निधी सँक्शनिंग करणे, पाठिंबा देणे, त्याच्यामुळेच तो पण आपला जे सगळे प्रोजेक्ट्स आहे ते साध्य झाला. सर्व स्थानिक आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधी त्यांची पण मोलाची सहकार होती. आणि याच्यामध्ये फक्त मी सांगायचे की थोडंसं आपण इगो बाजूला ठेवला. मी माझा एक्स बॉस जे मी नांदेडला असताना नांदेडचे तत्कालीन जिल्हाधिकारी विपिन इटनकर सर होते, सो आता नागपूरचे जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की जर जिले का कलेक्टर, सीईओ, एसपी ईगो ले लिया तो जिल्हे गए खड्डे खड्डे में. सो तो आता पण तो माझ्या डोक्यामध्ये आहे. सो त्यामुळे थोडंसं जे काय माझा इगो आहे थोडं बाजूला ठेवला, चला आपण आपल्या जिल्ह्यासाठी करूया, आपल्या ऑफिससाठी करूया, आमच्या कर्मचाऱ्यांसाठी करूया, अधिकाऱ्यांसाठी करूया. जे काय थोडंसं इन्कन्व्हिनियन्स झालं असो आणि जिथे स्टँड घ्यायची आहे आपण घेतलेली आहे, जिथे आपलं जे काय रोल आहे ते आपण केलेली आहे. त्यामुळे मला वाटलं की थोडंसं आपण जे काही छोट्या मोठ्या गोष्टी करू शकलो.
रत्नागिरी जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेतर्फे कीर्ती किरण पुजार यांच्या निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी रत्नागिरीत आलेल्या कामाचा अनुभव नक्कीच भविष्यात उपयोगी पडेल असा विश्वास व्यक्त केला.
मला पुढच्या आता जे धाराशिव जिल्हाधिकारी म्हणून तिथल्या पोस्टिंगमध्ये नक्कीच मला कामामध्ये येणारच आहे. आणि आता जे काही I T मध्ये जो काही थोडा बहुत आपण एक्सपेरिमेंट करू शकलो, उपजीविकामध्ये जे काही आपण एक्सपेरिमेंट करू शकलो, ते सगळे आपण धाराशिवमध्ये नक्कीच मी करणार आहे. तो माझा कॉन्ट्रीब्युशन पेक्षा जास्त म्हणणार रत्नागिरीमध्ये जे अनुभव मिळाले आहे, रत्नागिरीचे एक कॉन्ट्रीब्युशन धाराशिवमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे असं मला कॉन्फिडन्स आहे. आणि एनिवे आता आपण तुळजापूर आई तुळजाभवानीच्या सान्निध्यामध्ये आम्ही गेलेलो आहोत आणि सगळ्यांचे संवादानंतर सगळ्यांची ऑलमोस्ट बऱ्याच अधिकारी यांच्या कुलस्वामिनी आहे, कुलदेवता आहे, ते आई तुळजाभवानी आहे. सो कधी ना कधी आपण आमच्या जे भेट आहे होत असतात. आताच लोखंडीची फोन आला होता, लांजाचे एक्सटेन्शन ऑफिसर, ते म्हणाले सर मी सतरा सरपंचला घेऊन तिथे निघालो तुळजाभवानी मंदिरला, तुम्ही थोडंसं तिथे बघा. अरे बोलो उसका अध्यक्ष मैं ही हूँ, तुम आ जाओ. <laughs>
यावेळी उपस्थित कर्मचारी संघटना, विविध शासकीय विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी कीर्ती किरण पुजार यांना भेटवस्तू देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
रत्नागिरी पोलीस विभागाचे गुन्हे उघडकीस आणण्याचं प्रमाण चांगलं असून लवकरच इथे मॉडर्न सोशल मीडिया लॅब सुरू करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आता आपण अ, या ठिकाणी जे आहे व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम रत्नागिरीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण एक मॉडर्न सोशल मीडिया लॅब या ठिकाणी तयार करत आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सोशल मीडिया हा अ, याचा यूज आज प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे आणि त्याचा मिसयूज करायचं प्रमाणसुद्धा खूप आहे. मग त्या मिसयूज केल्यामुळे बऱ्याच ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचे सुद्धा इश्यू झालेले आहे. त्यामुळे एक मॉडर्न सोशल मीडिया लॅब असणं अ- अत्यावश्यक आहे. तर त्या दृष्टिकोनातून कोकण रेंजमधल्या सर्व जिल्ह्यांमध्ये अ, अद्ययावत सोशल मीडिया लॅब तयार होत आहे. त्यासाठी डी पी डी सीमधून निधीसुद्धा आपण सर्व पोलीस अधीक्षकांना मिळालेला आहे आणि आपण अद्ययावत टूल्स त्यामध्ये घेणार आहोत आणि चोवीस तास सोशल मीडियावर वॉच ठेवून आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही लॉ अँड ऑर्डर बिघडणार नाही या दृष्टिकोनातून अ, आपला वॉच राहणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसाच्या सात कलमी कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी संजय दराडे हे रत्नागिरीत आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड उपस्थित होते. यावेळी पोलीस विभाग अद्ययावत होत असल्याचं सांगत जनजागृती करून सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस विभाग प्रयत्न करत असल्याची माहिती पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी दिली.
ड्रग्ज विरोधात लढा ही एक महाराष्ट्र पोलिसांची एक अतिशय महत्त्वाची अशी मोहीम आहे. आमच्या कोकण रेंजमध्ये सुद्धा आम्ही त्याच्यावर खूप काम करत आहोत. संपूर्ण रेंजमध्ये कोस्टल मार्गाने जर येणार असेल तर आपली कोस्टल पोलिसांची पेट्रोलिंग आहे, कोस्टगार्डसोबत आपलं कॉर्डिनेशन आहे आणि नेव्हीसोबत, एन सी बीसोबत आपलं कॉर्डिनेशन आहे. आणि जमिनीवरून जे आहे, खास करून इतर राज्यातून येणारे वगैरे आहे, तर आपली त्याच्यावर कंटिन्युअस नाकाबंदी आहे, चेकिंग आहे आणि ड्रग्सबाबत जिल्ह्यात झिरो टॉलरन्स आहे. नाही, आता अदर रिजनचं मी कंपॅरिझन सांगू शकत नाही. आम्ही आमच्या कोकण रेंजमधले पाचही जिल्हे, पाचही पोलीस दल, जे काही शासनाचे आदेश आहे, पोलीस महासंचालक कार्यालयाचे आदेश आहे, त्यानुसार अतिशय सक्षमपणे कायदा सुव्यवस्था असेल, महत्त्वाचे गंभीर गुन्हे असतील, ड्रग विरोधी अभियान असेल आणि इतर महिला सुरक्षेविषयीचे सर्व उपाययोजना असतील, याच्यामध्ये अतिशय सक्षमपणे कार्य करत आहे. नाही, सायबर क्राईम सी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सायबर क्राईमसुद्धा टेक्नॉलॉजी बेस्ड आहे आणि त्याचा मिसयूज करणाऱ्या आरोपींचे प्रमाण भरपूर आहे. आणि हे जे सायबर क्रिमिनल्स आहेत ते वेगवेगळ्या मोडस ऑपरेंडी करत आहे. आता सध्या एकेकाळी जिथं क्रेडिट कार्ड फ्रॉड ह्या मोडस ऑपरेंडी होत्या, तिथून आज ते डिजिटल अरेस्ट आणि फेक डीफेक व्हिडिओज ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून ते गुन्हे गंभीर करत आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे सायबर पोलीस स्टेशन आहे. आपल्याकडे आता आपण कंटिन्युअस आपले ट्रेनिंग सुरू असतात. नॅशनल लेवलच्या ज्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे त्याच्यामध्ये B P R N D आहे, त्यांच्या हैदराबाद आहे, नोएडा आहे, कोलकाता आहे, इथं ट्रेनिंग कंटिन्युअस होत असतं. आपली महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे नाशिकला, ते ट्रेनिंग घेत असतात. नॅशनल पोलीस अकॅडमी आहे, ते ट्रेनिंग घेत असतात. तर सायबर जितके गुन्हेगार पुढे जात आहे तर तेवढी कॅपेबिलिटी आपल्या अधिकाऱ्यांची डेव्हलप होण्यासाठी आपणसुद्धा तेवढे ट्रेनिंग घेऊन प्रशिक्षित अशी फौज तयार करत आहोत.
बातमी आहे महिला दिनाची. आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी आठ मार्चला साजरा करण्यात येतो. हा दिवस महिलांच्या सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक कामगिरीवर प्रकाश टाकणारा असतो. हा दिवस समाजातील स्त्री पुरुष समानतेला गती देण्यासाठी प्रत्यक्षात कृती करण्याचा असतो. याच पार्श्वभूमीवर पाहूया पावस येथील मावळंगी गावातील नेहा पालेकर हिच्या कर्तृत्वाचा हा स्पेशल रिपोर्ट.
उंचच उंच माडावरील नारळ काढणं हे खरं तर फारच कौशल्याचं काम. आत्तापर्यंत केवळ पुरुषच माडाच्या झाडावर चढून नारळ काढत होते. मात्र पुरुषांच्या या क्षेत्रात आता रत्नागिरीतील महिलाही उतरली आहे. रत्नागिरी तालुक्यातील मावळंगे येथील नेहा चंद्रमोहन पालेकर हिने देखील यामध्ये प्रावीण्य मिळवलं आहे. सरसर माडावर चढत नारळ काढण्यात ती आता पारंगत झाली असून तिला आता तालुक्यातील विविध भागातून नारळ काढण्यासाठी बोलावणंही येत आहे. मावळंगे थुळवाडी येथील नेहा पालेकर हिचं पदवीपर्यंतचं शिक्षण झालं आहे. लहानपणापासूनच झाडावर चढण्यात पारंगत असलेल्या नेहाला तिच्या आजीनं माडाच्या झाडावर चढण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्यामुळे रत्नागिरीतील भाटे येथील नारळ संशोधन केंद्रात तिने नारळाच्या झाडावर चढण्याचं प्रशिक्षणही घेतलं. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर घरातील वीस नारळांच्या झाडावर चढण्याचा नियमित सराव तिने केला. नारळ पाडण्यासह नारळाच्या झाडाची सफाई करणं या कठीण कामातही ती तरबेज झाली. नारळाच्या झाडावर पडलेला एखादा रोग असो अथवा कीड, त्यावर पावडर किंवा औषधोपचार ती करते. माडांना लागणारं खत आणि अन्य गोष्टींचं व्यवस्थापन कसं करावं याची माहितीही ती नारळाची झाडं असणाऱ्या मालकांना देते. नारळाच्या झाडावर चढण्यासाठी ती कोकोनट क्लाइंबर या शिडीचा वापर करते. अगदी तीस ते पन्नास फुटांपर्यंत उंचीच्या माडांवर न घाबरता ती लीलया चढते. सुरक्षेचा उपाय म्हणून हल्ली तिने सेफ्टी बेल्टही वापरण्यास सुरुवात केली आहे. नारळासंदर्भात अधिकाधिक माहिती मिळवण्यासाठी आणि जागृती करण्यासाठी कोकोनट फ्रेंड्स म्हणून तिने व्हॉट्सअप ग्रुपही सुरू केला असून त्यात नारळ विषयावर माहितीची नेहमी देवाणघेवाण केली जाते.
आजीने दिलेल्या प्रोत्साहनामुळेच आज पंचक्रोशीसह तालुक्यात तिची ओळख निर्माण झाली असल्याचं ती सांगते. अशा या कोकोनट गर्लच्या कामाला के टी व्ही न्यूज चॅनलचा मानाचा मुजरा.
माझं नाव नेहा पालेकर आहे. मी मावळंगे येथे राहते आणि लहानपणापासून मला झाडांवरती वगैरे चढायची आवड आहे. आणि कोरोनाच्या नंतर आजीला एक व्हॉट्सअपवरती बातमी आली की भाटे नारळ संशोधन केंद्र येथे नारळ प्रशि प्रशिक्षण होतं पाच दिवसांचं. तर माझ्या आजी म्हणाली की तू पण जा, तुला आवड आहे तर तू पण शिकशील. म्हणून मी अ, विचार केला त्यावरती, पण माझी इच्छा नव्हती, म्हणजे मला थोडी भीती होती. तर घरचे माझे काका, काकू, बाबा आणि भाऊ यश याने मला खूप प्रोत्साहन दिलं. त्यातून मग मी जायचा निर्णय घेतला आणि तिथे पाच दिवसाच्या प्रशिक्षणाला मी गेले. तर तिथे मला नारळाच्या झाडाची निगा कशी राखायची, लागवड कशी करायची, रोगांना उपचार कसे करायचे आणि नारळ काढायचं प्रात्यक्षिक असं पाच दिवसांमध्ये मला शिकवण्यात आलं. ते शिकून मी घरी आले. घरी येऊन थोडे दिवस प्रॅक्टिस करत होते. त्यातूनच अ, गावातल्या लोकांनी, म्हणजे इथे कोणीच माणूस नसल्यामुळे मला बोलवलं. प्रचंड मागणी आली मला आणि त्यातूनच मग मी ते नारळ वगैरे काढण्याकडे वळले. प्रत्येक माडामागे दोनशे रुपये वगैरे असे मी घेते. आजपर्यंत साधारण पाच हजार माड मी नारळ काढलेले आहेत, त्यापेक्षा जास्ती. पुन्हा औषधोपचार केलेले आहेत. जे रोग म्हणजे रोग लागून नारळाचा पूर्ण सुरा बाद झालाय आणि त्याला ट्रीटमेंटची गरज आहे, तर त्याच्यावरती औषध करून मी ते जगवलेले आहेत. असे बऱ्याच ठिकाणी मी माडांना उपचार केले. पुन्हा आता तर नोकरीच्या संध्या नाही आहेत, त्यामुळे अ, रत्नागिरीसारख्या ठिकाणी उत्पन्नाचं साधन म्हणून मला नारळ काढायला खूप चांगलं वाटतं. त्यानंतर मी प्रशिक्षण देते मुलांना. तर जास्तीत जास्त मुलांनी आणि मुलींनी याकडे येऊन रोजगाराच्या संधी उपलब्ध स्वतःसाठी करून घ्याव्यात अशी माझी इच्छा आहे.
रत्नागिरी जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा महिला आणि बाल विकास कार्यालय रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमानं बेटी बचाव बेटी पढाव दशपूर्ती सोहळा रॅली संपन्न झाली.
बेटी बचाव बेटी पढाव या भारत सरकारच्या उपक्रमाला दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्ष पूर्ण झाली असल्यानं रत्नागिरी जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा महिला आणि बालविकास कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं रत्नागिरीत पोलीस मुख्यालय रत्नागिरी या ठिकाणी सर्व महिला आणि मुलींसाठी बेटी बचाव बेटी पढाव दशपूर्ती सोहळा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे, परिवीक्षा अधिकारी अनिल माळी, अश्विनी तांबडे आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील महिलांनी आणि मुलींनी या दशपूर्ती रॅलीमध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला.
म्हणजे मला वाटतं पंच्याहत्तर शहात्तर वर्ष स्वातंत्र्यानंतर आपल्याला ही रॅली काढायची वेळ येत आहे. तशी ती काही फार चांगली बाब नाही आहे, परंतु तरीही आपण ही रॅली काढत आहोत. त्याच्या मागचा एकच उद्देश आहे की या देशाच्या महिला ज्या आहे हा अतिशय महत्त्वाचा असा भाग आहे आणि आपण तर महाराष्ट्रात आहोत, तुम्ही सगळ्या सावित्रीच्या लेकी आहात, जिजाऊच्या लेकी आहात, त्यामुळे तुम्हाला काय असं वेगळा विषय सांगायची गरज या ठिकाणी नाही आहे. तुम्ही सगळ्याजण सक्षम आहात, समर्थ आहात आणि आम्हा सगळ्यांना तुमचा अभिमान आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगेल.
सध्या पुरुषांच्या बरोबरीने सर्वच बाबतीत काम करण्याची आघाडी महिलांनी घेतली आहे. त्यातीलच एक आहेत वेतोशी गावच्या सौ सुरेखा झोरे. अगदी सकाळपासून या गाडीला दुधाच्या किटल्या अडकवून रत्नागिरी शहरात जवळजवळ पन्नास लिटर दूध विकताना दिसतात. त्या आपली घरातली जबाबदारी आटपून हा दूध विक्रीचा व्यवसाय करत असल्याचं आम्हाला सांगितलं.
मी सकाळी मी आणि मिस्टर आमचे तीन वाजता उठून आम्ही दुधाचं व्यवसायाचं, गुरांचं वगैरे आम्ही करतो. सकाळी घरातून आम्ही सहाची बस होती, सहाच्या बसला आम्ही बाहेर पडायचो. तीन मुलं असून माझी तिन्ही मुलांचा डब्बा असून आम्ही सहा वाजता बाहेर पडत असे. आणि मुलं पण आम्ही माझी शिर्के शाळेतच होती, त्यांचेही डबे, त्यांचीही तयारी करूनसुद्धा आम्ही सहाच्या बसला मी बाहेर पडे. आणि आज मला तेरा वर्ष झाली मी दूध घालते आणि ते चालत चालत मी चाळीस लिटर दूध घालत होते. आत्ता तर मला एक महिना झाला गाडी चालवते, नाहीतर मी पायी पायी चालतच दूध घालत होते. आणि आमचं असं म्हणजे की पहिल्यापासूनच आमच्या दुधाचा व्यवसाय होता, सासऱ्यांपासून. मग सासरे जेव्हा वयस्कर झाले मग त्यांना मी म्हटलं की तुम्ही नका जाऊ, मी जाते, तुमच्या तुमच्या जे काय असेल ते मी तुमच्याजवळ दुधाचं हे करून देते तुम्हाला हिशोबणी वगैरे. हे माझ्या बाबांनी म्हणजे सासऱ्याने हे मला दिले, त्यांनी माझ्या हातात दिला हा धंदा. नंतर माझे मिस्टर हळूहळू मग मिस्टर पण यायला लागले. मग आम्ही दोघंही, मिस्टर चालत दूध घालत होते, गाडी येत नव्हती. मग मी स्वतः गाडी घेतली, मग मिस्टर शिकले, मग मिस्टरांनी गाडी चालवायला लागल्यानंतर आम्ही धंदा अजून वाढवला. मुलांनी जर म्हटलं आता तुम्ही नका करू आम्ही करतोय तर ठीक आहे, नाहीतर मग आम्हाला जर शक्य नसेल तर बंदच करावा लागणार आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीत आलेला अनुभव मला नक्कीच भविष्यात उपयुक्त ठरेल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांचं प्रतिपादन. रत्नागिरीत मॉडर्न सोशल मीडिया लॅब सुरू करून पोलीस विभाग अद्ययावत करणार, पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांची माहिती. कोकणातील नारळाच्या झाडावर चढणारी पावस मावळंगे येथील नेहा पालेकर हिचं होत आहे सर्वत्र कौतुक. आणि जागतिक महिला दिन रत्नागिरीसह जिल्ह्यात विविध उपक्रमांनी करण्यात आला साजरा. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.